आणि पत्रकार सुद्धा आहेत. आणि पेरावरूनच वाटतंय काहीतरी नक्कीच व्यक्ती काहीतरी असणार. आणि शिवसेना तालुका प्रमुख आणि ओम विजय झाला का? वा वा, सेमीफायनलला गेला परत निळा काशम. सौरभ सोरे हातवर करा सौरभ शबास. आणि ओमकार निंबाळकर आहे कुस्ती. पुढचे तयार राहा. गणेश ओपन गट पवन पवार शिरूर लाल काशोम, श्रेयस होळकर जातेगाव निळा काशोम. ओपन गट तयार लागा. यस वाघमोडे नावरा लाल काशोम, ज्ञानेश्वरी एल्बर मोठीवाडी निळा काशोम, आदित्य जाधव नावरा लाल काशोम, किरण पवार अन्नापूर निळा काशोम, सागर गव्हाणे निमगाव लाल काशोम, चेतन पवार शिरूर निळा काशोम. तयार राहा ओपनचे सगळे. महत्वाचा हा राऊंड आहे, क्वार्टर फायनल. आणि ओमकार निंबाळकर नावरा विजय. गणेश चौरे डोंगरकर लाल काशम पहिला पुकार. संपलेल्या कुस्तीमध्ये गणेश थोरात मलठण, बरोबर का? विजय फायनलला प्रवेश. 62 किलो आलं का पहिलवान बघा. 4 अमित कुलाळ अरणगाव आहे का? लाल काशिम अमित कुलाळ, अमित कुलाळ हातवर करा की अमित.